नमस्कार, मी विशाल रमेश तराळ, झाडीपट्टीतील एक कलावंत. आज आपण अशा एक हरहुन्नरी कलावंताला भेटणार आहोत. खरं तर ज्या माणसानं झाडीपट्टीचं नाव साता समुद्रापलीकडे नेलं आणि ज्यांच्या गावाचं नावसुद्धा घेतलं की त्याला कलेचा सुगंध येतो, असे आदरणीय सदानंददादा बोरकर आपल्यासोबत आहे. मी आपल्या यूट्यूब चॅनलवर त्यांचं स्वागत करतो. स्वागत आहे दादा.
नमस्कार, नमस्कार.
झाडीपट्टीचा इतिहास खूप मोठा आहे आणि खरं तर मी असं ऐकलं आहे की इंग्रजांच्या काळात सुद्धा तुमचे आजोबा जेलात जाऊन सुद्धा त्यांनी नाटकं केलेली आहेत. तर आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीचा काळ आणि आता कलियुगातला काळ, या झाडीपट्टीचा जो प्रवाह आहे याच्यावर तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तेव्हा काय होतं आणि आता काय?
नाही नाही, काळ बदलला, अभिव्यक्ती बदलली. आणि मग तेव्हाच्या काळातली नाटकं जसे व्हायचे तसे नाटकं व्हायची. काळानुरूप नाटकांमध्ये जसा बदल होत गेला, प्रत्येक रंगभूमीमध्ये बदल होत गेला, तसा झाडीपट्टीच्या अभिव्यक्तीमध्ये बदल होत गेला. म्हणजे आपण झाडीपट्टीला असं वेगळं काढू शकत नाही. राहिला प्रश्न आमच्या रंगभूमीचा. आमच्या रंगभूमीचा काळ जवळजवळ 1900च्या आधीच आहे. म्हणजे जवळजवळ 1880च्या आसपास आमची रंगभूमीला आमच्या रंग सुरुवात झाली असं म्हणूया. सुरुवातीला भाऊजी जोशी नावाचे जे रंगकर्मी होते, त्यांनी नवरगावच्या रंगभूमीचा म्हणजे पाया रोवला. नंतर आमचे आजोबा बालाजी पाटील बोरकर आणि त्याच्यानंतर मग पुन्हा एक पिढी डॉक्टर जोशी वगैरे आणि आत्ता आता आमची पिढी. म्हणजे जवळजवळ 140 वर्षाचा काळ हो, चार पिढ्या जवळपास रंगभूमीवर वावरत आहेत.
झाडीपट्टीचा जो प्रवाह आहे, ज्याच्यात तुम्ही शब्दाचा वापर केला की अभिव्यक्ती, या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली झाडीपट्टीचं जे लेखन आहे ते अधिकाधिक बळकट होत चाललंय की त्यामध्ये काही तंत्र आणि मंत्रांची गरज आहे असं तुम्हाला वाटतं?
तंत्राची पण गरज आहे आणि मंत्राची पण गरज आहे, कारण त्या नजरेतून इकडे कोणी बघितलं नाही. कसं असतं की कुठल्याही लेखकाला असू देत, रंगकर्मीला असू देत, एका विशिष्ट शिक्षणाची पण गरज असते. पण मुळातच झाडीपट्टी मुख्य प्रवाहापेक्षा जरा मागे आहे, बाजूला आहे. त्याच्यामुळे शिक्षणापासून फार लांब आहे. त्याच्यामुळे तसा प्रयत्न कोणी केला नाही. त्याच्यामुळे आमचे जे सगळे लेखक आहेत ते इनबिल्ट आहेत. त्यांना जे वाटतं ते त्यांच्या शब्दामध्ये मांडतात. पण ते लेखकाचं सगळ्यात महत्वाचं आहे, बरोबर. आपण त्याला कुठल्याही चौकटीत टाकणं चुकीचं आहे. परंतु जर इथे त्या पद्धतीची प्रशिक्षण केंद्रे जर उभी झाली तर हा लेखक परत चांगलं काहीतरी लिहू शकेल. पण आता अभिव्यक्त होत आहे सगळ्यात महत्वाचं आहे. नाहीतर काय दगडासारखं नुसतंच पडून राहणं, अभिव्यक्त न होणं हेही काही चांगलं नाही आहे. पण जेवढं शिक्षण आहे तेवढ्या शिक्षणामध्येच मला माझ्या भावना प्रगट करण्यासाठी त्यांनी पेन हातात घेतलं, काहीतरी लिहितात आणि ते ते हजारो प्रेक्षक बघतात, हे काही कमी नाही आहे.
मी असं एक ऐकलं आहे की साधारणतः झाडीपट्टीमध्ये 1001 स्क्रिप्ट एका सीझनमध्ये लिहिल्या जातात, पण लिहिताना बरेचदा काही शब्दांचा वापर असा होतो की आज तुम्ही रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळावर आहात, तर तेव्हा झाडीपट्टीच्या नाटकांबद्दल जेव्हा चर्चा होते तेव्हा आपल्याला असं वाटतं का की हे प्रगल्भ लेखन नाही आहे किंवा याच्यात आणखीन काहीतरी करण्याची गरज
हो हो, खरं म्हणजे कसं आहे की हे सगळे लेखक मंडळी आहेत ना, ते खूप साधेसुद्धा विचार, त्यांना कोणीतरी सांगणारा माणूस पाहिजे की तुमचं आता हे लेखन याच्यापेक्षा असं चांगलं होऊ शकतं, असं लिहायला पाहिजे. कारण ते त्याच चौकटीमध्ये लिहायला लागले, त्या चौकटीच्या बाहेर त्यांना पडावं लागेल. नुसतं मी लिहितो तर झाडीपट्टीपर्यंतच मर्यादित राहू नये, त्याच्या पलीकडे कुठलं तरी जग आहे, तिथे हे माझ्या परंपरा, माझी लेखणी याचा विचार झाला पाहिजे. तो जेव्हा त्यांना पटेल तेव्हा ते चौकटीच्या बाहेरचं लेखन ते करतील. पण हल्ली थोडंसं काय त्यांना माहिती आहे की मला 4 जिल्ह्यातल्या प्रेक्षकांकरता फक्त नाटक लिहायचं आहे, त्याच्यामुळे ते तेवढंच लिहितो, पण ते तेवढं त्या पलीकडे जाऊन तुम्हाला लेखन करावं लागेल. ती सुरुवात झाली आहे. आता असं की त्याचं प्रमाण कमी आहे फक्त, पण सुरुवात झाली आहे. चांगलं लिहितात, म्हणजे असं आपण म्हणू शकत नाही, चांगलं लिहितात, बस थोडंसं त्यांना एका वेगळ्या ट्रीटमेंटची गरज आहे. की मला तर असं वाटतं नाट्य परिनिरीक्षण मंडळाच्या सगळ्या सदस्यांनी येऊन बसावं, त्यांच्याशी चर्चा करावी आणि त्यांना सांगावं की हे चांगलं आहे, हे थोडंसं वाईट आहे, यापेक्षा आपण असं लिहू शकतो आणि असं लिहायलाच पाहिजे. ही चर्चा जेव्हा होईल तेव्हा त्यांनाही कळेल. आज कसं आहे, माझं लिखाण म्हणजे चांगलं आहे की नाही, त्यांचंही बरोबर आहे, कारण लोकांना ते आवडत आहे ना. पण जग तिथे मर्यादित नाही आहे, त्याच्यापेक्षा वरचे दुसरे प्रेक्षक आहेत, त्यांनाही ते आवडायला पाहिजे. त्याला कसं की सार्वत्रिक मान्यता मिळायला पाहिजे, नुसतं एका प्रदेशाची मान्यता नको. हो, तेव्हा त्यांना कळेल की नाही हे आपल्या सर्वांनाच आवडली पाहिजे, तेव्हा सुधारणा होईल. कारण नाही म्हटलं तरी लेखक आहे म्हणजे ते क्रिएटिव्ह आहे, आणि क्रिएटिव्ह आहे म्हणजे बदल घडून येतील, त्याला वेळ लागेल.
आहे? अतिशय चांगलं मार्गदर्शन सदानंद दादांनी आपल्याबरोबर केलं. मी सदानंद दादाला शेवटचा एक प्रश्न विचारतो की आता येणारी तरुण पिढी यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता
<laughs>
झाडीपट्टी सार्कच्याही पलीकडे जावी यासाठी?
खरं सांगू का, तरुण पिढीला सांगण्यासारखं खूप आहे, पण आणि तरुण पिढी नाटक पाहायला तयार नाही. तू पण झाडीपट्टीत काम करतोस. हंगामा नावाच्या प्रकाराच्या समोर खूप तरुण पिढी नाचताना दिसते, पण नाटकावर चर्चा करताना तरुण पिढी दिसत नाही. हे चिंतेचा विषय आहे. त्याच्यामुळे भविष्यात झाडीपट्टीच्या प्रेक्षकांवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे की तो जो रसिक आहे, म्हणजे आजपासून 25-50 वर्षापूर्वीचा प्रेक्षक तो आज दिसत नाही. जरा भडक झाले प्रेक्षक. तर तरुण पिढी सुद्धा त्याच मार्गाने जाईल की काय अशी शंका. कारण आपण बघतो नाटकाच्या पूर्वी जे डान्स हंगामा वगैरे असतात तिथे तुम्हाला सगळी गर्दी जी आहे ती चिक्कार गर्दी तरुणांची दिसते, पण तो तरुण नाटक पाहायला बसलाय असं होत नाही आणि ही फार चिंतेची गोष्ट आहे.
अतिशय महत्वाचा विषय सदानंद दादांनी मांडला की लेखनासाठी साधक बाधक चर्चा झाली पाहिजे, प्रशिक्षण मंडळ किंवा प्रशिक्षणाची स्थानं उत्पन्न झाली पाहिजे, निर्माण झाली पाहिजे. सदादादांनी त्यांचा वेळातला वेळ काढून या महा सांस्कृतिक महोत्सवात आम्हाला वेळ दिला, त्यासाठी यूट्यूब चॅनलकडून मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.